श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Misti Sutar या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणपती बाप्पाची कृपा मिळवण्यासाठी आपल्याला उपाय करायचे आहेत. तर ते कोणते उपाय करायचे आहेत तर ते त्याची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, संकष्टी चतुर्थीला भगवान गणेशांची पूजा आणि व्रत केले जातात. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी अनेक भक्त संकष्टीला व्रत करतात व रात्री चंद्र चंद्रोदय झाल्यानंतर व्रत सोडतात. हिंदू पंचांगानुसार कृष्णपिंगल संकष्टी चतुर्थी ज्येष्ठ कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. दोन हजार पंचवीसमध्ये ही तिथी चौदा जून दोन हजार पंचवीस शनिवारी आहे. तर पंचांगानुसार संकष्टी चतुर्थी तिथी शनिवारी चौदा जून दुपारी तीन वाजून सेहेचाळीस मिनिटांनी सुरू होईल. तर संकष्टी चतुर्थी तिथी रविवार पंधरा जून दुपारी तीन वाजून एकावन्न मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथीनुसार संकष्टी चतुर्थीचे व्रत शनिवारी चौदा जून रोजी केले जाईल. संकष्टी चतुर्थी म्हणजे संकट दूर करणारी चतुर्थी. या दिवशी भगवान गणेशाची पूजा करून त्यांचे आशीर्वाद मिळवल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात असा विश्वास आहे. संकष्टी चतुर्थीला अनेक उपाय आहेत जे जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी आणि शुभ परिणाम मिळवण्यासाठी केले जातात. या उपायांमध्ये गणपतीची पूजा, उपवास, मंत्रजप, दान आणि काही खास वस्तू अर्पण करणे यांचा समावेश आहे. संकष्टी चतुर्थी आणि बुधवार हा संयोग जुळून आला आहे. अशात ही संधी साधण्यासाठी आज आपण नऊ उपाय सांगणार आहोत, ज्यातून तुम्ही कोणताही एक उपाय करून गणपतीची कृपा मिळवू शकता. तर बघा, त्यातील पहिला जो उपाय आहे तर तो बघा, जर आपला जीवनसाथीदार कोणत्याही कारणामुळे काळजीत राहत असेल, त्याचा प्रभाव आपल्या नात्यावर प देखील पडत असेल, तर आज एक कच्चा सुती लांब दोरा घ्यायचा आहे. तो गणपतीसमोर आपल्याला ठेवायचा आहे आणि गणपतीसमोर बसून आपल्याला ओम विघ्नेश्वराय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. यानंतर देवाची आपल्याला प्रार्थना करून दोऱ्याला सात गाठी बांधून तो दोरा आपल्याला स्वतःजवळ ठेवायचा आहे. असे केल्याने आपल्या साथीदाराची सर्व काळजी दूर होते. दुसरा, व्यवसाय संबंधी समस्यांपासून मुक्ती आपल्याला जर हवी असल्यास आपल्याला गणपतीच्या मंदिरात जायचे आहे. गणपतीच्या मंदिरामध्ये जाताना आपल्याला हिरवे मूग घेऊन जायचे आहेत आणि ते हिरवे मूग आपल्याला तिथे दान करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला गणेश चालिसाचा पाठ करायचा आहे. असे केल्याने व्यवसायामधील आपल्या ज्या काही अडचणी असतील, ज्या काही समस्या असतील त्या दूर होतात. तीन, जीवनामध्ये बल कायम ठेवू पाहत असाल तर बहादूर म्हणून आपली ओळख राहावी अशी जर तुमची इच्छा असल्यास गणपतीची विधिविधानाने पूजन करायचे आहे आणि गणपतीला लाल शेंदूर आपल्याला अर्पण करायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्याला गूळ आणि तुपाचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. असे केल्याने सन्मान बल प्राप्ती होईल.
चौथा उपाय.
त्यानंतर ऑफिसमध्ये आपल्या सिनियर किंवा बॉस, उच्च अधिकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवू बघत असाल तर चतुर्थीला गणपतीला आपल्याला पाया पडून गणपतीसमोर आसन मांडून बसायचे आहे. मग श्री गणेशाय नमः या मंत्राचा एकवीस वेळा जप आपल्याला करायचा आहे. जप पूर्ण झाल्यानंतर देवाला आपल्याला जास्वंदीचे फूल अर्पण करायचे आहे. असे केल्याने कार्यस्थळावर आपले संबंध चांगले राहतील. पाचवा जो उपाय आहे तर तो कोणता आहे? जर आपल्याला दाम्पत्य जीवनामध्ये गोडवा टिकून राहावा अशी जर इच्छा असेल तर गणपतीची पूजा करताना आपल्याला हळदीत जरा तूप मिसळून देवाला त्याचा टिळा लावायचा आहे आणि देवासमोर आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. यामुळे नात्यामधील गोडवा टिकून राहतो. सहा, कुटुंबातील आनंद, सुख, समृद्धी यामध्ये जर आपल्याला वाढ व्हावी असं वाटत असेल तर याच्यासाठी आपल्याला चतुर्थीला विघ्नहर्ता श्री गणेशाला मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि ओम गण गणपती नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा आपल्याला जप करायचा आहे. असे केल्याने कुटुंबामध्ये आनंदी सुखी वातावरण राहील, त्याचप्रमाणे सुख समृद्धी यामध्ये वृद्धी होईल. सात, जीवनात प्रगती व्हावी अशी मनोकामना असल्यास गणपतीला रोळी आणि अक्षतांनी टिळक ला करावे. सोबतच गणेश मंत्र वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा आपल्याला अकरा वेळा जप करायचा आहे. आठ, अभ्यासात कोणत्याही प्रकारची अडचण येत असल्यास किंवा नवीन शाळा किंवा कॉलेजमध्ये प्रवेशासाठी काही समस्या येत असल्यास चतुर्थीला आपल्याला नारळावर लाल रंगाचा कपडा गुंडाळायचा आहे.
मुलांना.
मनात आपली जी काही मनोकामना व्यक्त आहे तर ती आपल्याला व्यक्त करायची आहे आणि व्यक्त करत असताना नारळ गणपतीच्या चरणी आपल्याला अर्पण करायचा आहे. असे केल्याने ज्या काही तुमच्या समस्या आहेत त्या सर्व काही नाहीशा होतील. नऊ, विद्याच्या क्षेत्रामध्ये प्रकरू प्रगती करू इच्छित असणाऱ्यांनी चतुर्थीला दुर्वांच्या सात जोड्या तयार करून गणपती मंदिरामध्ये अर्पण करायचे आहेत आणि कापुराने गणपतीची आरती करायची आहे. असे केल्याने शैक्षणिक क्षेत्रामध्ये तुम्हाला विशेष यश मिळत असतं. तर बघा, हे काही जे उपाय आहेत तर त्या या नऊ उपायापैकी तुम्ही कोणताही एक उपाय जरी केला तरीसुद्धा चालणार आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.